Gurudev, मला क्षमाशीलतेबद्दल विचारायचे आहे. तुमच्या ज्ञानातून मला समजून घ्यायचे आहे की ते कसे चांगले साध्य करू शकतो. स्वतःला आणि इतरांना क्षमा करण्यात कसा चांगला होऊ शकतो.
जसे तुम्ही वाईट स्वप्नाला धरून ठेवत नाहीत, तसेच सुंदर स्वप्नालाही धरून ठेवत नाही. तुम्हाला कळते की ते स्वप्न आहे, तुम्ही पुढे जाता. जीवनातही त्याच्याप्रमाणे घटना घडतात आणि निघून जातात. त्यांना धरून ठेवण्यात काय अर्थ आहे? इतरांना क्षमा करा, संघर्ष करू नका. इतरांना क्षमा करण्याची गरज नाही. तुम्हाला इतरांना क्षमा करायची आहे कारण ते तुम्हाला त्रास देत आहेत. तुम्हाला वाटते की ते गुन्हेगार आहेत. जेव्हा तुम्ही विस्तृत दृष्टिकोनातून पाहता तेव्हा तुम्हाला दिसेल की गुन्हेगार देखील एक बळी आहे. ते आजारी आहेत. मानसिक आरोग्य, आध्यात्मिक आरोग्य, भावनिक आरोग्य चांगले नाही. त्यामुळे क्षमाशीलतेपेक्षा करुणेची गरज आहे.